नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
राजेश बंग यांच्या प्रयत्नातून द्वितीय वर्ष असलेले मेसर्स एलिक एंटरप्राइजेस तथा गव्हर्नमेंट बुक डेपो नाशिक यांच्या वतीनं फ्रनीबाई द्वार दस्तूर हॉल, सार्वजनिक वाचनालय, महाराष्ट्र बँकेसमोर, नेहरू उद्यान, नाशिक इथं गव्हर्नमेंट बुक डिस्ट्रीब्युटर्सचे राजेश बंग यांच्या प्रयत्नातून दिनांक तीन सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झालं. यावेळी सर्वप्रथम प्रदर्शनाचे उद्घाटक डॉक्टर सुनील कुटे, उपाध्यक्ष, सार्वजनिक वाचनालय नाशिक यांच्या शुभ हस्ते फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. दिनांक तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत शासकीय प्रकाशकांची पुस्तके प्रदर्शनात वाचकांसाठी वाचन आणि खरेदी करण्यासाठी उपलब्ध आहे. वाचकप्रेमींनी सकाळी दहा ते रात्री आठ या वेळात प्रदर्शनाला भेट देऊन आपल्यातील वाचनाची गोडी वाढवावी आणि सर्व विषयांची उपलब्धता असलेली आपल्या आवडीची पुस्तकं खरेदी करावीत असं आवाहन वाचकप्रेमींना करण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये साहित्य अकादमी मुंबई, C A S I R राष्ट्रीय संचार एवं नीती अनुसंधान संस्थान, राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, केंद्रीय हिंदी निर्देशालय नवी दिल्ली, प्रकाशन विभाग मुंबई, संगीत नाटक अकादमी नवी दिल्ली, राष्ट्रीय पुस्तक न्यास नवी दिल्ली, Indian Council for Agriculture Research इत्यादी नामांकित प्रकाशकांची पुस्तकं या ठिकाणी खरेदी करायला मिळणार आहेत. या उद्घाटनाप्रसंगी सुनील जगताप, जिल्हा ग्रंथालय अधिकारी नाशिक, शशांक काळे, वरिष्ठ संशोधन अधिकारी, आदिवासी विकास विभाग नाशिक, जयप्रकाश जातेगावकर, ग्रंथसचिव, सार्वजनिक वाचनालय नाशिक, डॉक्टर प्रकाश बर्वे, प्रमुख ग्रंथालय आणि माहिती स्रोत केंद्र, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, गोपाळ साळुंके, माहिती अधिकारी, ग्रंथमित्र नथुजी दौलत देवरे, प्रमुख कार्यवाहक ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले, पंचवटी सार्वजनिक वाचनालय नाशिक. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीतांजली नाईक यांनी केलं. या प्रसंगी सर्व पदाधिकारी, सवाना कर्मचारी वृंद व नियमित वाचक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.